हा व्हायरल व्हिडिओ श्री माने दिगी आळंदी रस्त्यावरील आहे तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की रस्त्याच्या कडेला अनेक जण फळे किंवा अन्य विक वस्तू विकताना दिसतात या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा चॅनलवरती नवीन असाल तर एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा एक फळ विक्रेता आहे फळ विक्रेता केळी पपई संत्री विकताना व्हिडिओ दिसत आहे या व्हिडिओत तुम्हाला दिसेल की हा फळ विक्रेता डोक्यावर डझनभर केळी हातात कापलेली पपई आणि गळ्यात संत्र्यांची माळ घेऊन फळे विकतोय आणि तितक्याच लयबद्ध पद्धतीने फळांचा भाव सांगताना दिसत आहे त्याचा हा अनोखा अंदाज कोणालाही आवडू शकतो कोणीही त्याच्या या अनोख्या स्टाईलकडे आकर्षित होऊ शकतो याशिवाय रस्त्याच्या शेजारी झाडांना सुद्धा त्याने दोरीने फळे लावलेली आहेत विशेष म्हणजे केळी विक्रेत्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य दिसत आहे त्याचे हे हास्य पाहून तुमच्याही चेहऱ्यावर स्मित हास्य येईल जीवनात टिकायचं असेल तर काहीतरी वेगळे असायला हवं हो। या व्हिडिओतून सिद्ध होत आहे तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा